नमस्कार मित्रांनो, Virar cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण व्हिडिओ टाकला नाही, कारण की मच्छी भेटत नव्हती, तर त्यामुळे व्हिडिओ टाकता नाही आला. बरंच ट्राय करून बघितलं की मच्छी भेटेल भेटेल, तर मच्छी भेटतच नव्हती, म्हणून आपण व्हिडिओ टाकू नाही शकलो. तर आपण बऱ्याच दिवसात आपण चिंबोऱ्या पकडायला आलो. बघा, आखोलेला पारं वगैरे बांधलेत, तर बघूया टाकून आता आपल्याला आज किती चिंबोऱ्या बघायला भेटतात. मित्रांनो, आता आपले आखोले टाकून झालेले आहेत, तर बघूया आपल्याला आज किती चिंबोऱ्या भेटतात. आपण आता खाडीमध्ये आहे, खाडीमधून आपण समुद्राच्या किनारी पण जाणार आहे, तर बघूया कुठे कुठे आपल्याला चांगल्या चिंबोऱ्या भेटतात. तर आता भेटूया आखोले उचलताना. मित्रांनो, आता बघूया आपण आखोले उचलून आज आपल्याला किती चिंबोऱ्या बघायला भेटतात. तर पहिल्या आखोल्यात चिंबोरी नाही आली. खाडीमध्ये चिंबोरी सगळ्या आखोल्यामध्ये नाही आहेत. खाडीमध्ये चिंबोऱ्या नेमक्या आखोल्यात येतात, पण आल्या तर एकदम मस्त येतात, मोठ्या मोठ्या येतात. तर बघूया चिंबोऱ्या किती बघायला भेटतात. बघा, बायकोर चिंबोरी आली, एक नंबर. खाडीमध्ये नेमक्याच आखोल्यात चिंबोरी येते, पण आली तर मस्त येते. साईज पण जाम भारी आहे. 10-15 आखोले उचलल्यावर आपल्याला एक चिंबोरी चांगल्या साईजची आले. तर आता आपण इकडचे आखोले उचलून समुद्राच्या किनारी जाणार आहे. बघूया तिकडे किती आपल्याला चिंबोऱ्या बघायला भेटतात. मित्रांनो, आपण या दोन छोट्या चिंबोऱ्या आपल्याला ज्या पहिल्याला आलेल्या त्यांना सोडून देतो, कारण की मोठी चिंबोरी आहे ना, ती त्यांना चावेल, चावून तोडून टाकेल, तर मग त्यांचा जीव वाचेल आपण सोडले तर.
बघा, एक फांग्यावाला ढांग्या आला, एक फांग्यावाला ढांग्या, मस्त साईज आहे. त्याच्यामध्ये आपण थोडा पाणी टाकून घेऊ, म्हणजे पाणी टाकलं की ते पोहत राहतील, एकामेकाला चावणार नाही. आता चावल्यावर एकामेकाचे फांगे तोडून टाकतात आणि चिंबोरीला इजा पण होते, चिंबोरी मरते. मोठा जवळ व्हिडिओ टाकेल ना तर तुमची. बघा, परत एक फांगेवाली कुर्ली आली, बायकोर चिंबोरी, परत एक फांगेवाली आली, तिला आपण घेऊ. छोटी आहे आणि पारा पण खाऊन गेली, तर पारा याला नवीन बांधायला लागेल आता. बघा आली, मस्त मीडियम साईज आहे, तर हिला घ्यायला लागेल. मीडियम साईज आहे, छोटी आहे, सोडून देऊ. छोटी गेली. <laughs> मित्रांनो, खाडीमध्ये कसे कोण ना कोण असतेच आखोले टाकायला, तर चिंबोऱ्या कमीच भेटतात खाडीमध्ये. बहुतेक काल कोणतरी असेल किंवा परवा असेल, असं कोण ना कोण असतेच, म्हणून कमी चिंबोऱ्या येतात. तर आपण आता जाणार आहे समुद्राच्या किनारी, तिकडे बघूया चिंबोरी आपल्याला भेटतात का. आली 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 आली, पण छोटी आली, तिला सोडूनच द्यायला लागेल. बघा काय साईज आहे, बायकोर चिंबोरी आहे, एक नंबर. बघा जबरदस्त साईज आहे. तर आपल्याला आता 5 चिंबोरे भेटलेत, तर बघूया अजून 2 आखोली उचलायची आहेत. एक नंबर, बघा डांगे आलाय, जबरदस्त साईज आहे. आपल्याला खाडीमध्ये 6 चिंबोऱ्या भेटल्या, पण साईज पण मस्त आहे त्या 6 चिंबोऱ्याची, मस्त.
असं आपण आज 3-4 पालवणी करणार आहे. समुद्राच्या किनारी 2, परत चान्स भेटला तर खाडीमध्ये पण परत येणार आहे. तर बघूया नंतर जार फुल झाल्यावर, भरती जास्त झाल्यावर आपल्याला परत किती चिंबोऱ्या येतात. तर चला आता जाऊ समुद्राच्या किनारी. आता आपण आलो आहे दुसऱ्या ठिकाणी. आता दुसऱ्या ठिकाणी बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या बघायला भेटतात. असे आज आपण 4-5 ठिकाणी फिरणार आहे. पहिले पालवण्याला आपल्याला 6 चिंबोऱ्या भेटले. आता दुसऱ्या पालवण्याला बघू किती चिंबोऱ्या भेटतात. चला आता पटापट आखोले टाकून घेऊया. आली आली आली, बा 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 बा, काय आहे यो? <laughs> खतरनाक काय चिंबोरा आहे, <laughs> जबरदस्त, एक नंबर, एक नंबर साईज आहे मित्रांनो. बघा एक नंबर, जबरदस्त. आली मीडियम साईज मध्ये आहे बघा. आली बायकोर चिंबोरी, आली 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 बायकोर, बायकोर चिंबोरी बघा, बायकोर चिंबोरी. आपण जे बाहेर आखोले टाकतो ना, म्हणजे खाडीला किंवा समुद्राच्या किनारी, चिंबोरी कमी येते पण चिंबोरीची साईज मस्त असते. तर चला बघूया, अजून आखोले भरपूर उचलायचे आहेत आपले. आज आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात ते तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. बघा परत एक बायकोर चिंबोरी, मस्त चिंबोऱ्या मस्त येतात, लॉटरी लागलीच पाहिजे. बापा बापा बापा, काय बायकोर चिंबोरी आहे, खतरनाक. म्हणजे मित्रांनो आपण बऱ्याच दिवसात सुरुवात केली आणि सुरुवात बघा एक नंबर झाली, जबरदस्त.
आली एक नंबर. बघा मित्रांनो काय चिंबोरी येतात, जबरदस्त खतरनाक चिंबोरी येतात. आज आपलं काम फिट आहे. फक्त आता यांना आपल्याला डायरेक्ट टोपल्यामध्ये टाकायला लागेल, नाही तर एकामेकाला तोडून टाकतील. आपल्याला वाटलं नव्हतं की आज एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या येतील. तर यांना पहिलाच आपण आता लगेच आखोले उचलून झालं की लगेच टोपल्यात टाकून घेऊ. बिना पांग्याची चिंबोरी आहे, छोटीशी. आली, हिला पण घेऊ आपण. अरे बाप रे बाप, खतरनाक चिंबोरी गेली. शपथ, दोन चिंबोरी आलेल्या, त्याच्यातली एक मोठी गेली.
टाक बघू परत आली तर.
आता इथे परत आपण तर टाकू शकत नाही, कारण की आपल्याला पुढे जायचं आहे. बरीच मोठी चिंबोरी होती. आली आली आली, छोटी आली. मी पण झाडामध्ये फसलो. मीडियम साईजची आले. आली आली, बघा डांगे आहे मस्त. आज चिंबोरे जाम भारी येतात. फक्त यांना आता टोपलीमध्ये टाकायला लागेल डायरेक्ट. आली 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 आली, बघा डांग्या. बघा आज मस्त डांगे येतात. आली, दोन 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 दोन, बघा दोन दोन. आली आली, बघा डांग्या डांग्या आहे मस्त, साईज पण मस्त आहे. आली बघा, समजते लगेच समजते चिमोरी आली का.
आली, एक नंबर, एक नंबर, जबरदस्त. एक बायकोर चिंबोरी आणि एक ढांग्या आहे. एक नंबर, जबरदस्त, खतरनाक. टाकायला लागेल कारण की ते एकामेकाला तोडतील नाही तर. आज वाटलंच नव्हतं की एवढ्या चिंबोऱ्या भेटतील. जबरदस्त, पहिल्याच पालवण्यामध्ये काम फिट झाले. बोल. बघूया मित्रांनो, कोपऱ्यामध्ये आपण अकोला टाकलेला आहे इकडे. तर आता इथे चिंबोरी येतेच येते. आता बघूया इकडे येते का काय. का आले, गेली, गेली चिंबोरी, समजते लगेच. परत टाकून ठेवला असता पण आपल्याला पुढे जायचं आहे. आली आली, लाचच्या अकोल्यात आली. डांगे आहे, मीडियम साईज आहे पण मस्त आहे. चला पुढे परत टाकून घेऊया. आज चिंबोरीची लॉटरी म्हणजे एकदम खतरनाक लॉटरी लागली. मित्रांनो, आता आपण ज्या चिंबोऱ्या बघितल्या ते अकोले उचलून आता आपण परत दुसरी ठिकाणी चाललो आहे. म्हणजे आपल्याला 4-5 आज पालवणी करायला भेटतील. तर 4-5 पालवणी आपल्याला कामच फिट होणार आहे आज, कारण की आज चिंबोरे येत आहे. क्लायमेटवरूनच समजते की चिंबोरे आज येणारच आपल्याला. अवकाळी पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे एखाद मला वाटते तरी चिंबोरी भेटणारच भेटणार. तर चला आता टाकून घेऊया फटाफट अकोले. व्हिडिओ मोठा होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओचा आनंद घ्या. आता मित्रांनो आपण एक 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 चिंबोरी तुम्हाला टाकताना दाखवतो की आपल्याला किती चिंबोऱ्या भेटले. चिंबोऱ्या एवढ्या आहेत ना याच्यामध्ये, तर ते टाकायलाच नाही जमत. पहिला आपण मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या टाकून घेऊ, म्हणजे ते दुसऱ्यांना चावणार नाही. तो बघा, एक नंबर साईज. आज आपण बांधायला सूत नाही आणला म्हणून आपल्याला त्या घरीच बांधायला न्यायला लागतील.
बघा केवढ्या चिंबोऱ्या अजून आहेत. बघा केवढ्या चिंबोऱ्या भेटल्या. दोन पालवण्याने आपलं काम फिट झाले. आज आपल्याला चिंबोऱ्या भेटणार आहे, पण आपण अजून दोन पालवणी करणार आहे. बघा केवढी चिंबोरी जमा झाली. आता याला लगेच आपल्याला पाण्यात एकदा टोपलं बुडवायला लागेल. टोपलं बुडवलं का ते झाडे आहेत ना ती मस्त वरती येतील आणि चिंबोऱ्या खाली बसतील. आज चिंबोऱ्या भेटतीलच भेटतील, गॅरंटी आहे. तर मित्रांनो आपण आता एक आयडिया करणार आहे. इकडचा जो अकोला उचलला आहे तो आपलं जे चिंबोरी गेलेली मोठी तिकडे आपण टाकून ठेवणार आहे आणि नंतर येणार आहे सगळे अकोले उचलल्यावर नंतर येणार आहे उचलायला. बघूया ती चिंबोरी परत येते का, कारण की चिंबोरी भरपूर मोठी होती. तर आपण बघूया चिंबोरी परत येते का, एखादी येईलच म्हणून टाकून ठेवू. बघा मी तुम्हाला बोललो होतं की आपण या कोपऱ्यामध्ये एक अकोला टाकलेला होता, तर तिथे चिंबोरी येईल का, तर ती चिंबोरी आलेली पण गेली होती चिंबोरी. अकोला उचलताना गेली चिंबोरी. टाकून ठेवू, परत येईल. बघा बायकोर चिंबोरी एक नंबर.
हा जो कोपरा आहे तो कोपरा असा आहे की या कोपऱ्यात ना चिंबोरी येते. तर आता केवढी मोठी चिंबोरी येते ते बघू आपण. पाण्यात बांबू नाही आपटत, कारण की पाण्यात आपटला तर ते इथे चिंबोरी पळेल, म्हणून सावकाश उचलू. आली बघा, ढांगे आला. माहिती आहे ना आपल्याला इथे चिंबोरी येते. बघा आली बघा, ढांगे आलाय. ढांग्या हा सफेद कलर मध्ये आहे, सफेद कलर मध्ये बघा, एकदम काला नाही मिळत, सफेद कलर मध्ये ढांग्या आहे. परत आला ढांग्या, परत ढांग्या आला. बघा ढांगे जास्त भेटले आज. दोन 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 दोन, परत एक ढांग्या आलाय आणि एक छोटी आली आहे. तर बघूया ढांग्याला टाकू. छोटीच पडली पहिल्याला. सफेद ढांग्या असतो ना मित्रांनो, तो भरलेला नसतो, जे आहे ते खरं. जो काळा असतो ना तो भरलेला असतो. यो बघ एक नंबर, काय साईज, काला काला नुसता. आली बिजी, पण छोटी आहे. चिंबोरी आली की लगेच समजते. आले बघा, हे बघा ढांग्या. आली परत ढांग्याच, ढांग्याच चिंबोरी. आली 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 आली. हे बघा एक नंबर. तर बघूया, आपण टाकून गेलेलो, फक्त एकच आखोला टाकून गेलेलो इकडे, तर येते का बघू.
भरपूर मोठी चिंबोरी होती. आली आली, अरे भावा परत गेली. शे शेट, परत टाकून ठेवणार, परत टाकून ठेवणार. तिला काढणार आता मी त्याच्यातून. आता तिसऱ्या वेळेला टाकून ठेवलाय, बघू येते का. आलीच पाहिजे. आणि वाट लागली बघा चिंबोरीने. काय चिंबोरी ती एवढी चॅप्टर असेल बघा, तोडून टाकले. जबरदस्त चिंबोरी चॅप्टर आहे, एक नंबर आहे बघा, जबरदस्त. आणि मित्रांनो आता हे आपलं लास्ट पालवणं आहे. हे लास्ट पालवण्याला आपल्याला बघूया किती भेटतात आणि आपण लगेच आता उचलून घरी जाणार आहे. आली बघा, मस्त बायकोर चिंबोऱ्या. आज आपल्याला चिंबोऱ्या जबरदस्त भेटलेत, म्हणजे आज आपलं काम झाले एकदम एक नंबर काम झाले. बघा मीडियम साईजमध्ये आहे, पण आल्यावर लगेच समजते. ओटी लागलेली आहे आणि ओटी लागल्यावर चिंबोऱ्या येत नाही. तर आपण आता आखोली उचलून निघणार आहे. आपलं तर काम झाले, चिंबोऱ्या भरपूर भेटल्यात आपल्याला. बिना पांग्याची, बिना पांग्याची आहे. पांगा असता तर हात पण नसता घातला. <laughs> आली वा वा, एक नंबर. बघा पाणी ओटी लागलाय तरी पण चिंबोऱ्या येत आहेत. आता तर निघणारच आहेत आपण, कारण की भरपूर चिंबोऱ्या जमा झाल्यात. नेऊन आपल्याला ते सेल पण करायचे आहेत, तर आपण आता थांबू नाही शकत. चिंबोरी अटकली का कंटाळा येतो.
बघा, मीडियम आहे तर पण घ्यायला लागेल, बरी आहे. खतरनाक, हे बघा काय साईज आहे, एक फांग्याचा आहे, जबरदस्त आहे. मोठीच आहे, खतरनाक आहे, एक नंबर. आणि मित्रांनो, आता एक लास्ट आखोला राहिला आहे, तो उचलला का आपला आखोले संपले. आता आपण जाणार आहे घरी. आली लास्टच्या आखोल्यात पण आली. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि Virar cha Koli यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.